शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील लग्न सोहळ्यासाठी एकत्र. लोकसभा निवडणुकीमध्ये परस्पर विरोधी भूमिका असणारे दोन्ही नेते एकाच मंचावर. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आज इंदापूर दौऱ्यावर असताना यावेळी ते एका लग्न समारंभाला इंदापूर शहरात उपस्थित होते. यावेळी माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार आणि राज्याचे माजी सहकार मंत्री भाजप नेते हर्षवर्धन पाटील एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. काही दिवसापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या दोन्हीही नेत्यांनी परस्पराविरोधी कामे केली होती. यावेळी त्यांनी गप्पा देखील मारल्या. यावेळी माढा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार, विधान परिषदेचे भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आप्पासाहेब जगदाळे आदी मान्यवर उपस्थित होते. मी इम्तियाज मुलानी, Lokjanta News.